नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, DRT lectures YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. पाठीमागच्या काही लेक्चर्समध्ये आपण या चॅनलच्या माध्यमातून केंद्र सरकार, राज्य सरकार, त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्र राज्यातल्या काही महत्त्वाच्या ज्या संस्था आहेत, काही महामंडळ आहेत, त्या महामंडळांच्या माध्यमातून किंवा संस्थांच्या माध्यमातून ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या भरती परीक्षा आयोजित केल्या जातात, त्या भरती परीक्षांच्या संदर्भात आपण महत्त्वाची माहिती बघत होतो. आजच्या लेक्चरला आपल्याला अशाच प्रकारच्या एका महत्त्वाच्या भरती परीक्षेच्या संदर्भामध्ये एक महत्त्वाचं जे नोटिफिकेशन आलेलं आहे, त्या नोटिफिकेशनच्या संदर्भात आपल्याला इथे माहिती बघायची आहे. आपल्या भारतामध्ये दळणवळणाच्या बाबतीमध्ये एक सगळ्यात महत्त्वाचं असणारं साधन ते म्हणजे रेल्वे वाहतूक. या रेल मंत्रालयाच्या माध्यमातून जे एक केंद्रातलं महत्त्वाचं मंत्रालय मानलं जातं किंवा केंद्र सरकारच्या खात्यामधली एक महत्त्वाची नोकरी मानली जाते, ती सेंट्रल गव्हर्नमेंटमधील एका महत्त्वाच्या खात्याच्या संदर्भातील एका भरतीविषयी आपल्याला इथं माहिती बघायची आहे. या ठिकाणी एक सेंट्रलाइज एम्प्लॉयमेंट नोटीस या ठिकाणी आपल्याला भेटलेली आहे. जवळपास केंद्र सरकारच्या माध्यमातून या रेल मंत्रालयामध्ये जवळपास 8000 जागा भरण्यात येणार आहेत. त्यामुळे सरकारी परीक्षांची तयारी करणाऱ्या सर्व मित्रांच्यासाठी ही एक चांगल्या प्रकारची संधी आहे. त्यामुळे आपण हे नोटिफिकेशन आहे, नोटिफिकेशनच्या संदर्भामध्ये जर काळजीपूर्वक विचार करणं किंवा या संदर्भामध्ये तयारी करणं गरजेचं आहे, कारण एक चांगल्या प्रकारची संधी आपल्याला चालून आलेली पाहायला मिळते. आजच्या लेक्चरला या ठिकाणी आपल्याला याच नोटिफिकेशनच्या संदर्भामध्ये इथे माहिती बघायची आहे. हे जे नोटिफिकेशन आहे ते वेगवेगळ्या पदांच्यासाठी असलेलं पाहायला मिळते. प्रामुख्याने नॉन टेक्निकल ज्या कॅटेगरी आहेत त्या नॉन टेक्निकल कॅटेगरींच्यासाठी असणारे हे नोटिफिकेशन आहे. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला या संदर्भामध्ये काळजीपूर्वक माहिती घेणं गरजेचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, या नोटिफिकेशनच्या संदर्भामध्ये आपल्याकडे उपलब्ध झालेल्या ज्या तारखा आहेत, तारखा बघा कोणत्या आहेत. Centralise employment notice number CEN 5/2024 for the non technical popular categories graduate post. Important date इथे आहेत. पहिली जी आहे ती म्हणजे हे जे RRBकडून जे नोटिफिकेशन आलेलं आहे किंवा जी जाहिरात पब्लिश झालेली आहे ती डेट आहे 13/9/2024 रोजी याचं आपल्या ही जाहिरात पब्लिश झालेली आहे. दुसरी महत्त्वाची तारीख या ठिकाणी आपल्याला जी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे त्या ऑनलाईन रजिस्ट्रेशनसाठी 14/9/2024 ही महत्त्वाची तारीख या ठिकाणी सुरुवात होणार आहे. 14/9/2024 रोजी या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन रजिस्टर करता येणार आहे. तर हे ऑनलाईन रजिस्टर 13/10/2024 रोजी रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत चालणार आहे. तोपर्यंतच तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन, त्याचबरोबर तुमच्या काही वेगवेगळ्या फी वगैरे भरायच्या ज्या प्रोसेस आहेत त्या प्रोसेस तुम्हाला करायच्या आहेत. त्यामुळे तुम्हाला जवळपास एक महिन्याचा कालावधी आहे. आजपासून ते 13/10/2024पर्यंत रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत तुम्ही या पदांसाठी अर्ज करू शकता. आता हे जर आपण सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट बघितली तर या ठिकाणी 13/10/2024ला हे क्लोज होईल, तोपर्यंतच तुम्हाला फी वगैरे भरता येणार आहे. यासाठी जर तुम्हाला मॉडिफिकेशन काय करायचं असेल तर 16/10/2024पासून 25/10/2024पर्यंत तुम्ही यामध्ये मॉडिफिकेशन करू शकता. आता ही जी पदं आहेत, ही तर पदं वेगवेगळी असलेली पाहायला मिळतात. या ठिकाणी जर बघितलं तर पहिलं पद असेल Chief Commercial cum Ticket Supervisor, Station Master, Goods Train Manager, Junior Account Assistant cum Typist, Senior Clerk cum Typist अशी वेगवेगळ्या झोनसाठी असणारी ही वेगवेगळी पदं आहेत. यासाठी तुम्हाला ऑनलाईन प्रकारे अर्ज करायचे आहेत. हे अर्ज तुम्ही 13/10/2024पर्यंत करू शकता. आता इथे जर बघितलं तर जवळपास 5 वेगवेगळ्या प्रकारची पदं आहेत. यामध्ये Chief Commercial cum Ticket Supervisor हे जर आपण बघितलं तर जे सातवा वेतन आयोग आहे त्या सातव्या वेतन आयोगाप्रमाणे जर सहावा वेतन आयोग तुम्हाला लागून 35,400 रुपये पगार या ठिकाणी स्टेशन मास्टर आणि Chief Commercial cum Ticket Supervisor यासाठी असणार आहे. याच ठिकाणी तुम्हाला जर बघितली तर वयाची पात्रता तुम्हाला चीफ कमर्शियल कम तिकीट सुपरवायझरसाठी 18 ते 33पर्यंत वय असणं गरजेचं आहे. आणि यासाठी जर बघितलं तर यासाठी जवळपास 1736 जागा आहेत. स्टेशन मास्टर पदासाठी 994 जागा आहेत. गुड्स ट्रेन मॅनेजर या पदासाठी 3144 जागा आहेत. Junior Account Assistant cum Typist या पदासाठी 1507 जागा आहेत. सिनियर क्लर्क कम टायपिस्ट या पदासाठी 732 जागा, अशा टोटल 8113 जागा या रेल मंत्रालयाच्या माध्यमातून या ठिकाणी डिक्लेअर केलेल्या आहेत. इथं जर आपण बघितलं तर रिझर्वेशन SC, ST, OBC, EWS, त्याचबरोबर हँडिकॅप, एक्स सर्व्हिसमॅन यांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचं इथे रिझर्वेशन आहे. त्यासाठी वयाचंही तशा प्रकारे तुम्हाला कन्सेशन दिलेलं आहे. आता जर आपण आणखीन एक महत्त्वाची गोष्ट बघितली तर या ठिकाणी गव्हर्नमेंटच्या असणाऱ्या सगळ्या प्रकारचे जे वेगवेगळ्या प्रकारच्या सवलती आहेत त्या सवलती या ठिकाणी घेतल्या जातील किंवा तुम्हाला भेटतील. आता एक्झामच्या स्टेज कशा असतील बघा. एक पहिली असेल ती म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहेत सगळ्या. त्याच्यातील पहिली आहे कम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड टेस्ट असेल, दुसरी टायपिंग स्किलसाठी टायपिंगची टेस्ट असेल. अशा दोन महत्त्वाच्या तुमच्या टेस्ट असणार आहेत. Computer based aptitude test for the station master आणि टायपिंग स्किलची टेस्ट आहे ती सिनियर क्लर्क कम टायपिस्टसाठी असणार आहे. ज्युनियर अकाउंट असिस्टंट कम टायपिस्टसाठीही ती टेस्ट असणार आहे. Goods train manager, senior commercial cum तिकीट सुपरवायझर त्यांच्यासाठी कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्यानंतर मेडिकल एक्झामिनेशननंतर त्यांना तिथं या प्रकारच्या स्टेजमधून जावं लागेल. कॉल लेटरही त्यांना त्या प्रकारचे येतील. आता जर आपण बघितलं तर परीक्षेच्या संदर्भात इथे महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. या परीक्षेसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे निगेटिव्ह मार्किंग असणार आहे, म्हणजे 1/3 तुमचे मार्क त्या ठिकाणी जातील. तुमचे 3 प्रश्न चुकले की तुमचा 1 मार्क तुमचा कट केला जाईल. त्यामुळे या ठिकाणी हेही तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. हे जर आपण बघितलं तर या संदर्भातील काही महत्त्वाच्या जनरल सूचना दिलेल्या आहेत, त्या तुम्ही तेथेच बघू शकता. आणखीन एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला बघायची, ज्या व्हॅकन्सी आहेत ते व्हॅकन्सी ऑल इंडिया लेवलचे असतील. इथे जर तुम्ही बघितलं तर इथं जे फिजिकली वीक आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या क्रायटेरिया दिलेले आहेत, ते इथं दिलेले आहेत. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला इथे बघायची आहे ते म्हणजे असणारा एज लिमिट. एज लिमिट जर आपण बघितलं तर age limit, the lower and upper age limit indicate the post in the vacancy table. आता इथे जर आपण एज लिमिट जर बघितलं तर इथं बघा, एज ग्रुप 18 ते 36 वयापर्यंत तुम्हाला एज दिलेलं आहे. अनरिझर्व आणि EWS या कॅटेगरीतील 2/1/1989 पर्यंत त्याच्या आधीचेच कॅन्डिडेट त्या ठिकाणी घेतले जातील. OBC non क्रिमिलेयरमधील 2/1/1986मधील कॅन्डिडेट तोपर्यंतचे कॅन्डिडेट लागणार आहेत. तर SC STमधील 2/1/1984मधील कॅन्डिडेट असणार आहेत. तर 1/1/2017च्या आधी म्हणजे 1/1/2007 6 त्यानंतरचे जे जन्मलेले आहेत, म्हणजे 7-8 या वर्षामध्ये जन्मलेले, त्यांना या ठिकाणी या परीक्षेसाठी अर्ज करता येणार नाही. आता इथं जर बघितलं तर एज क्रायटेरिया बघितलं तर एज क्रायटेरिया तसाच दिलेला आहे. OBC non क्रिमिलेयरसाठी 3 वर्षाची सवलत दिलेली, SC STसाठी 5 वर्षे आहे, एक्स सर्व्हिसमॅनसाठी 3 वर्षे आहे. त्याचबरोबर या वेगवेगळ्या प्रकारचे ते एक्स सर्व्हिसमॅनमध्येही क्रायटेरिया दिलेले आहे, त्याप्रमाणे तुम्ही त्या ठिकाणी या सगळ्या प्रकारच्या गोष्टी बघू शकता. आता एक्झामिनेशन फी ही जर आपण बघितली तर ही प्रामुख्याने ऑल कॅन्डिडेटसाठी असणारी एक्झामिनेशन फी ही जवळपास 500 रुपये असेल. तर फिमेलसाठी, ट्रान्सजेंडरसाठी, एक्स सर्व्हिसमॅन कॅन्डिडेटसाठी, SC ST minority कम्युनिटींच्यासाठी 250 रुपये फी असणार आहे. मोड ऑफ पेमेंट तुम्ही ऑनलाईन पेमेंट, UPIच्याद्वारेही पेमेंट करू शकता. आता या ठिकाणी तुम्हाला डेट क्लोजिंग व्हायच्या अगोदर पेमेंट करायचं आहे, त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला या सगळ्या प्रकारच्या गोष्टी आहेत त्या गोष्टी तुम्हाला इथे वाचून नोटिफिकेशनमध्ये कशा प्रकारे दिलेल्या आहेत त्या तुम्हाला त्या ठिकाणी फॉलो करायच्या आहेत आणि तुम्ही या परीक्षेसाठी अर्ज करायचा आहे. या संदर्भात ही जवळपास 74 पेजची जाहिरात आहे, आपण ही पूर्ण जाहिरात बघू शकत नाही. या संदर्भात तुमच्या काही महत्त्वाच्या शंका असतील तर तुम्ही या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि ही महत्त्वाची माहिती तुमच्या सर्व मित्रांच्यापर्यंत शेअर करा. Thank you.